आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या सायबर पथकाने तब्बल 5 लाख रुपये किमतीचे 41 हरवलेले मोबाईल फोन शोधून काढले आणि ते त्यांच्या मालकांना परत केले. या विशेष मोहिमेमुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला असून पोलिसांच्या दक्षतेबद्दल सर्व स्तरांतून कौतुक व्यक्त केले जात आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोहर पाटील, पोलीस अंमलदार तेजस चोबडे व आदेश चलवादी यांनी तांत्रिक तपास व सातत्यपूर्ण पाठपुरावा करून ही कामगिरी साधली. पोलिसांनी हरवलेल्या मोबाईलची माहिती संकलित करून त्याचा सखोल तपास सुरू केला. तपासादरम्यान हरवलेले मोबाईल फोन महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये तसेच इतर राज्यांतही वापरले जात असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर संबंधित वापरकर्त्यांशी व स्थानिक पोलीस ठाण्यांशी संपर्क साधून हे मोबाईल हस्तगत करण्यात आले. हस्तगत करण्यात आलेले मोबाईल फोन तक्रारदारांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात विशेष कार्यक्रमात परत करण्यात आले. यावेळी पुणे शहर पोलीस परिमंडळ 1चे उपायुक्त कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या हस्ते मोबाईल मालकांना सुपूर्द करण्यात आले. मोबाईल परत मिळाल्यानंतर नागरिकांनी आनंद व्यक्त करत पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले. नागरिकांना हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी त्वरित तक्रार नोंदविण्याचे आवाहनही पोलिसांनी केले आहे. यासाठी punepolice.government.in/lostfoundregister या संकेतस्थळावर प्रथम हरवल्याची नोंद करावी. त्यानंतर जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रारीची प्रत जमा करावी. मोबाईलमधील नंबरवर नवीन सिम कार्ड सक्रिय करून त्याची नोंद CEIR पोर्टलवर करणे आवश्यक आहे. तक्रारदाराने मोबाईल खरेदीची पावती, ओळखपत्र व तक्रारीची प्रत यांचे PDF upload करावे लागते व OTPद्वारे ही नोंद पूर्ण होते. शिवाजीनगर पोलिसांच्या या उपक्रमामुळे हरवलेला मोबाईल परत मिळण्याची शक्यता वाढली असून नागरिकांनी अशा प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त विश्रामबाग विभाग साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, पोलीस निरीक्षक गुन्हे धनंजय पिंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पाटील, महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा वलसे, महिला पोलीस हवालदार नलिनी क्षीरसागर, पोलीस शिपाई आदेश चलवादी, तेजस चोबडे, नवनाथ आटोळे यांनी केली आहे.